नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 10 जानेवारी 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, आज अचानक कांदा दरामध्ये मोठे बदल. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण आवक 600 क्विंटल, कमीत कमी 2000, सर्वसंत्र 2700, जास्तीत जास्त 3000 रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक 8 क्विंटल, कमीत कमी 1200, सर्वसंत्र 1900, जास्तीत जास्त 2600 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 27 क्विंटल, कमीत कमी 2800 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 71 क्विंटल, कमीत कमी 2800, सर्वसंत्र 3000, जास्तीत जास्त 3100 रुपये. पुणे मोशी आवक 845 क्विंटल, कमीत कमी 500, सर्वसंत्र 1500, जास्तीत जास्त 2500 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 13,758 क्विंटल, कमीत कमी दर 1400 रुपये क्विंटल, सर्वसंत्र 2100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2800 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.